कोकणात श्री गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि गणेशोत्सवानिमित्त गेली 11 वर्षे कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार वैभव नाईक व कुडाळ मालवणमधील शिवसैनिक यांच्याकडून कुडाळ मालवणवासियांना श्री गणेश पूजेच्या विविध साहित्यांची भेट देण्यात येते. भक्तिभावनेने आणि आपुलकीने जवळपास 70,000 घरांमध्ये ही प्रेमाची भेट पोचवली जाते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आमदार वैभव नाईक आणि शिवसैनिकांच्या माध्यमातून कुडाळ मालवण वासियांना श्री गणेश पूजेचे साहित्य वाटप करण्यात येत आहे. प्रत्येक गावागावात त्याची सुरुवात करण्यात आली आहे. या माध्यमातून प्रत्येक घरातील श्री गणेशकडे आमदार वैभव नाईक यांच्याकडून सेवा अर्पण केली जात आहे. ही प्रेमाची भेट कुडाळ मालवण तालुक्यात प्रत्येक घराघरात पोहोचवण्यासाठी प्रत्येक गावातील शिवसैनिक भक्तिभावाने मेहनत घेत आहेत आणि रात्र रात्र जागून शिवसैनिक हे साहित्य पिशव्यांमध्ये भरून उत्साहाने घराघरात पोचवत आहेत. कुडाळ मालवणचे नागरिक ही भेट आनंदाने स्वीकारत आहेत. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.